नमस्कार आज वैराग वैराग भागातील लहान मुलांच्या शिक्षणासाठी बदलत्या काळानुसार इंग्रजी शाळा सुरू करण्याचं आमच्या सौ सरोज आजारे बहुदिशी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित ब्राइस्टार प्री प्रायमरी स्कूल वैराग मानेगाव पेट्रोल पंपासमोर येथे सन दोन हजार चोवीसपासून सुरू केलेली आहे विद्यार्थ्यांना शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी या शाळेने मागील एक वर्षामध्ये विविध विविध उपक्रम राबवण्यात आलेले आहेत उदाहरणार्थ यामध्ये विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी भर खेळण्यासाठी असणारे शैक्षणिक साहित्य तसेच थोर व्यक्तींची जयंती पुण्यतिथी साजरी करणे तसेच विविध स्पर्धा घेणे विविध विद्यार्थ्यांच्या हस्तकौशल्याला विकास होण्यासाठी विविध उपक्रम राबवणे सहल सहलीचा छोट्या मोठ्या सहलीचं आयोजन करण्यात आलेलं होतं तसेच लहान मुलांना चा आनंद विघ्नित करण्यासाठी आनंद बाजाराचीही या ठिकाणी उपक्रम राबवण्यात आलेला होता आणि वर्षाच्या शेवटी अतिशय चांगल्या प्रकारे सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं या कार्यक्रमाला पालकांनी अतिशय चांगला प्रतिसाद देऊन समाधान व्यक्त केलेलं होतं तसेच महिला पालकांसाठी हळदीपुंकाचा कार्यक्रम सुद्धा या शाळेमध्ये आम्ही चालू केलेला होता या शाळेचे वैशिष्ट्य म्हणजे विद्यार्थ्यांना असणारा आकर्षक गणवेश तसेच त्यांच्यामध्ये भाषण कौशल्य विकसित होण्यासाठी वर्षभर विविध उपक्रम आणि त्यांना शिकवण्यासाठी वैराग वायराग व वैराग भागामध्ये प्रथमच अतिशय तज्ज्ञ असे केरळच्या शिक्षकांची नियुक्ती संस्थेने केलेली आहे या शिक्षकांच्या मार्फत विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास कसा साधला जाईल यासाठी विद्यार्थ्यांचे पालक विद्यार्थी आणि मी स्वतः संस्था चालक सर्व कर्मचाऱ्यांना घेऊन प्रत्येक महिन्यामध्ये में मिटिंग घेऊन या मिटिंगमध्ये विद्यार्थ्यांच्या वाढीसाठी आपणास काय करणं गरजेचं आहे या बाबत विचार विनिमय करून काही पालकांच्या आलेल्या सूचनांचा आदर करून जेणेकरून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास कसा साधला जाईल यासाठी आम्ही गेले वर्षभर प्रयत्न केलेले आहेत आणि या प्रयत्नाला पालकामधून अतिशय चांगला प्रतिसाद मिळत आहे तसेच वैराग शहरामधील जे शिक्षणप्रेमी व्यक्ती आहे त्यांनी शाळेला फोन करून चाललेल्या उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त केलेलं आहे अशा पद्धतीने विद्यार्थ्याच्या गुणवत्ता वाढीसाठी वैरागमध्ये प्रथमच अशा इंग्रजी माध्यमांचं इंग्रजी माध्यमाच्या शाळेची सुरुवात केलेली आहे आता या वर्षी आम्ही आणखीन विद्यार्थ्यांच्या गुणामध्ये वाढ होण्यासाठी अभ्याकस संगीत विषय था था ते सुरू करण्याचा संस्थेचा मानस आहे लवकरच आम्ही त्या विषयाची सुरुवात या शैक्षणिक परीक्षामध्ये करत आहोत आमच्या या वर्गामध्ये प्रत्येक वर्गामध्ये फक्त वीस विद्यार्थ्यांनाच आम्हाला आपण प्रवेश देतो ज्युनियर के जी असेल सिनियर के जी नर्सरी आणि इयत्ता पहिली हे चार वर्ग या वर्षी आम्ही सुरू करत आहोत प्रवेश मर्यादित असल्याने आपण सर्व पालकांनी आमच्या शाळेला एकदा भेट देऊन शाळेचं अवलोकन करून बदलत्या काळानुसार इंग्रजीचं ज्ञान असणं हे पालकांना आणि बालकांना अतिशय महत्त्वाचं असल्या कारणाने आपण आमच्या शाळेत या आमच्या शिक्षकाशी विद्यार्थ्याशी इथं चालणाऱ्या उपक्रमाशी माहिती घेऊन आमच्या शाळेतील सर्व असणारे उपक्रम आपल्याला प्रत्यक्ष फोटोद्वारे पाहता येतील किंवा आमच्या शाळेमध्ये असणारे ओ एस पी प्रोजेक्टद्वारे दिल जे दिलं जाणारं शिक्षण आहे हे पाहता येईल आणि या सर्व गोष्टीचा विचार करून तुम्ही आपल्या पालकांचा प्रवेश आमच्या शाळेमध्ये येऊन निश्चित करा अशी मी संस्थेच्या वतीनं पालकांना वैराग व वैराग भागातील पालकांना विनंती करतो जय हिंद जय महाराष्ट्र